समलिंगी शरीर सुखाची भारतीला चटक, पाच महिन्याच्या लेकाची केली हत्या, धक्कादायक घटना समोर. काळ बदलत आहे झपाट्याने. कोणाच्याही नकळत अनेक विकृती सहजपणे पसरू लागलेल्या आहेत. इंटरनेटच्या सहज उपलब्धतेमुळे सोशल मीडियाचा बेसुमार वापर सुरू झालेला आहे. याचा वापर काय याचीच माहिती नसल्याने गैरवापर वाढलेला आहे. रिकामटेकड्या लोकांच्याकडून होणाऱ्या अतिरेकी वापरामुळे अश्लील, शिवराळ, हिंसकतेचे जास्त दर्शन होत गेलेले आहे. तेच वणव्यासारखे पसरलेले आहे. मोठ्या शहरातच नाही तर दुर्गम खेड्यापाड्यातही अशा प्रकारची विकृती फोफावलेली आहेत. आपुलकी, माणुसकी, माया अशा सर्वच उदात्त भावनांचा विसर पडत चाललेला असून सारे काही लैंगिक सुखाजवळ एकवटलेले आहेत. त्यातून वासनेची अनेक रूपे सहजपणे दिसू लागलेली आहेत. समलैंगिकता हे त्यापैकीच एक उदाहरण आहे. तामिळनाडूतील कृष्णगिरी जिल्ह्यामध्ये पंचवीस वर्षीय विवाहिता आणि बावीस वर्षीय नवतरुणी यांच्यात समलिंगी शरीरसंबंध निर्माण झाले. हे इतके टोकाला गेले की या संबंधामध्ये अडथळा नको म्हणून त्या विवाहितेने आपल्या पाच महिन्याच्या बाळाचा जीव घेतला. ही धक्कादायक घटना पुढे पाहण्याअगोदर जर तुम्ही या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या या मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. कृष्णगिरी जिल्ह्यातील केलमंगल हे शहर, या शहरालगत चिन्नट्टी हे गाव आहे. या गावामध्ये एस भारती ही पंचवीस वर्षीय विवाहिता तिच्या पाच महिन्याच्या बाळाला मांडीवर घेऊन बसलेली होती. पण तिच्या मनात प्रश्नांचे मोहळ उठलेले होते. आता काय करावे हेच तिला सुचत नव्हते. तिचा विवाह के सुरेश वय वर्षे अडतीस याच्यासोबत झालेला होता. अठरा ते एकोणीसाव्या वर्षी ती लग्न होऊन नांदायला आली तेव्हा तिचा पती तिशी पार केलेला होता. तिच्यापेक्षा जवळपास तेरा वर्षांनी तो मोठा होता. तिला तो पसंत नसला तरी घरच्यांच्या समोर तिचे काही चालत नव्हते. दुर्गम खेड्यापाड्यात मुलींना स्वातंत्र्यच नसतेच. घरच्यांच्या पसंतीने लग्न लावून दिली जातात तेव्हा घरचे किमान वयातील फरकाचाही विचार करत नाहीत. तिने नुकतेच यौवनामध्ये पाऊल टाकलेले होते, तर तो तिशी गाठली तरी स्त्री सुख न मिळाल्याने वासनेने भुकेलेला होता. वासना शांत करण्यासाठीच जणू त्याने लग्न केले होते. तो तिच्यावर हक्क दाखवत तिला संधी मिळेल तेव्हा भोगत होता. त्याच्या या रानटी अधाशी समागमाने तिच्या मनामध्ये भीती निर्माण केलेली होती. पण तो तिचा पती होता, त्याला सुख देणे हे तिचे कर्तव्यच होते असेच तिच्या मनावर ठसवले गेले होते. त्यामुळे ती त्याचा अत्याचार चुपचाप सोसत होती. तिला दोन मुले झाली. त्यांची वये आता पाच आणि तीन वर्षे अशी आहेत, तर तिसरा मुलगा पाच महिन्याचा तिसरा आहे.
संसार फुलत होता. तिचा पती मन मानेल तसं वागत होता आणि तिलाही गुलामासारखे वागवत होता. तिला जणू पुरुष जातीचाच तिरस्कार वाटू लागला होता. या सगळ्यात तिला एक जिवलग मैत्रीण भेटली, सुमित्रा. चिन्नटी याच गावात भारतीच्या गल्लीतच सुमित्रा राहत होती. भारतीपेक्षा दोन तीन वर्षाने लहान असलेली सुमित्रा घरीच असे. त्यामुळे रिकामा वेळ मिळाला की ती भारतीला भेटायला येत असे. दोघी जवळपास एकाच वयाच्या असल्याने दोघींची चांगली मैत्री झाली होती. दोघींची चेष्टा मस्करी चालत असे. गप्पा गोष्टी रंगत असत. या गप्पामध्ये चावटपणा असणेही स्वाभाविक होते. दोघे एकमेकीशी चावटपणा करत. दोघीत आता कसलीच भीड राहिलेली नव्हती. भारती मुलाला स्तनपान करत असे तेव्हा सुमित्रा टक लावून तिच्या स्तनाकडे पाहत असे. भारतीला सुरुवातीला त्यात काही वावगे वाटले नाही, पण सुमित्राच्या नजरेत काहीतरी वेगळे भाव आहेत हे तिच्या मात्र लक्षात आलेले होते. सुमित्राच्या वागण्यातही थोडा बदल झाला होता. ती भारतीशी खूप गस्तीने वागत होते. काही वेळा मिठी मारत होते. त्याच्या केसावरून, गालावरून, पाठीवरून हात फिरवत होते. या स्पर्शाने भारतीही सुखावत होते. तिला केवळ वासनेचा स्पर्शच माहीत होता आणि त्याचा तिला वीटही आलेला होता. त्यामुळे सुमित्राच्या प्रेमळ स्पर्शाला ती आसुसलेली असे. तुझं लग्न होऊन तू नांदायला गेलीस तर मला तुझी खूप आठवण येईल, असे भारती म्हणायची. तेव्हा सुमित्रा रागाने म्हणे, मी लग्न नाही करणार. का? मला पुरुष नाहीत आवडत. मग कोण आवडतं? भारतीने हसत विचारलं. पुरुष खूप वाईट असतात ग, बाईला खूप त्रास देतात. बाईच बाईला समजून घेऊ शकते, सुमित्राने उत्तर दिले. तिची नजर भारतीवर खिळलेली होती. भारतीलाही तिचे पटले, कारण ती नवऱ्याच्या वासनेचा त्रास सोसत होते. दोघींचे विचार जुळलेले होते. एकमेकींच्या मिठीत राहायला त्यांना आवडू लागलेले होते. एकमेकींच्या कुशीत झोपण्यासाठी त्या दोघी आतुर असत. एकमेकांच्या देहाचा स्पर्श दोघींनाही आवडतो. त्यातून एक विलक्षण सुख मिळते याची जाणीव त्या दोघींना झाली होती. या सुखासाठी त्या आसुसलेल्या होत्या. रात्री पतीने केलेल्या समागमापेक्षा सुमित्रासोबतच चुंबन, आलिंगन भारतीला जास्त सुखदायी वाटत होते. आता दोघींचे मैत्रीचे संबंध समलिंगी शरीर संबंधापर्यंत पोहोचलेले होते. भारती आता पतीला टाळू लागलेली होती. त्याला शरीरसुख देण्यास नकार देत होती, तर सुमित्राबरोबर मात्र ती रात्र रात्रभर राहत होती. दोघी नेहमी एकत्र राहत होत्या. त्या दोघीतील संबंधाची कुजबूज सुरू झाली. त्या दोघी पार वाया गेल्या अशी चर्चा सुरू झालेली होती. भारतीला आता मुलांचीही काळजी वाटेनासे झाली होती. ती सतत सुमित्राशी चाळे करत बसत होती. तिच्या या वागण्याने घरात कलह निर्माण झाले.
या सगळ्यामुळे तिचा पती सुरेश हैराण झाला होता. आपल्या बायकोला हा काय नाद लागला हे त्याला कळेना. गावात चर्चेला ऊत आला होता. अखेरीस सुरेशच्या धाकट्या बहिणीने मुलांना स्वतःकडे नेले तर भारती सुरेशला सोडून माहेरी म्हणजे कुंथुमारनपल्ली या गावामध्ये निघून गेली. तिच्या माहेरचे आणि सासरचे लोक एकत्र झाले, समझोता केला आणि तिची समजूत काढली. ती पुन्हा नांदायला सासरी आली. ती आली आणि पुन्हा सुमित्राच्या मिठीत रमून गेली. दरम्यान भारतीला तिसरा मुलगा झाला. त्याचे नाव ध्रुवन ठेवण्यात आले. तिची दोन मुले नणंद सांभाळत होती, पण तिसरा मुलगा केवळ पाच महिन्याचा असल्याने भारतीला सांभाळणे क्रमप्राप्त होते. पण हा चिमुकला रडू लागला की सुमित्राला राग येत असे. स्तनपान करण्यास देत असे हे सुमित्राला आवडत नव्हते. भारतीचा प्रत्येक अवयव आपल्या मालकीचा आहे, त्यावर कोणाचा अधिकार नको असे ती म्हणायची. तुला मूल हवे असेल तर मुलालाच घेऊन बस, मी तुला भेटणार नाही असे सुमित्रा म्हणायची. मी हवी असेल तर त्या बाला वाटेतून दूर कर असे तिने सांगितलेले होते. त्यासाठी सुमित्राकडे प्लॅनही तयार होता. त्यामुळे भारती विचारात पडली होती. तिला सुमित्रा हवीच होती, पण सुमित्राला मूल नको तर काय करायचे या लहान बाळाचे? अखेर ममतेवर वासनेने कुरघोडी केली. सुमित्राकडून मिळणाऱ्या सुखासाठी भारतीने आपल्या पोटच्या गोळ्याला मरण देण्याचा निर्णय घेतला. कोणताही विचार न करता दोन नोव्हेंबर रोजी तिने पाच महिन्याच्या मुलाचा जीव घेतला. त्याचा अडसर दूर केला. त्या मृतदेहाचा फोटो काढून सुमित्राला पाठवला. आपल्या प्रेमातील अडसर मी दूर केला आहे, तू मला सोडून जाऊ नकोस असा मेसेजही पाठवला. या निर्दयी मातेला काय उपमा द्यावी? हे प्रकरण अंगलट येऊ नये म्हणून कुटुंबियांना सांगितले की बाळाचा मृत्यू श्वास घुटमळल्यामुळे झालेला आहे. कुटुंबियांनी तिच्या सांगण्यावर विश्वास ठेवला आणि मुलाचे अंत्यसंस्कार केले. पण सुरेशला आपल्या मुलाच्या मृत्यूबद्दल शंका आली. त्याने केलमंगल पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनी तपास सुरू केला आणि उघड झाले की भारतीने सुमित्राच्या मदतीने आपल्या मुलाचा खून केला होता. या हत्येचा कट सुमित्राने रचलेला होता. पोलिसांनी दोघींनाही त्यांच्या कबुली जबाबाच्या आधारे अटक केली. अधिकाऱ्यांनी सांगितले की भारतीने सुमित्राच्या फोनवर एक संदेश पाठवला होता, ज्यात तिने मुलाच्या हत्येची कबुली दिली होती आणि बाळाच्या मृतदेहाचा फोटोही पाठवलेला होता. पोलिसांनी या दोघींच्या काही अंतरंग छायाचित्रे आणि व्हिडिओ जप्त केले आहेत. या घटनेने समाजामध्ये नातेसंबंध आणि कौटुंबिक जबाबदाऱ्यांबद्दल गंभीर प्रश्न उपस्थित केले जात आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस प्रशासन पुढे करत आहेत.